नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आणि तुम्ही बघताय पुन्हा एकदा माझ्याबरोबर स्टार प्रवाहाचे सतीश राजवाडे आहेत. सतीश, आणि पुन्हा नवीन मालिका, पुन्हा आपली नवीन भेट आणि पुन्हा नवीन गप्पा. किती एक्साइट आहे आज एक नवीन शो आपला लॉन्च झालेला आहे, हळद रुसली कुंकू हसलं.
नेहमीच खूप आनंद असतो, कारण का एक नवीन गोष्ट जेव्हा रसिक प्रेक्षकांच्या समोर घेऊन येत असतो आपण, तेव्हा त्याचं त्याची एक्साइटमेंट खूप असते, अ, कुतूहल खूप असतं की आपण केलेली मांडलेली गोष्ट रसिक प्रेक्षकांना किती आवडेल, त्यांच्या पसंतीस पडेल की नाही, त्यामुळे एक्साइटमेंट खूप आहे.
बर हम्म. हम्म. बर, आणि ह्याची कास्ट खूप छान आहे. समृद्धी केळकर जवळपास दोन वर्षांनी तुमच्याच चॅनलवर होती आधी, ती आता परत येते आहे. अभिषेक आहे, सगळी उत्तम कास्ट आहे. ही भट्टी कशी जमवलेली आहे?
अ, जसं मी आधी पण सांगितलं आहे की कथा वाचताना आपल्याला डोळ्यासमोर काही पात्र येतात, काही चेहरे येतात, त्याप्रमाणे असं वाटलं की ह्या पात्रांसाठी हे कलाकार खूप चांगले आहेत आणि आम्हाला त्यांचं काम माहिती आहे, त्यामुळे अ, एक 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 जोडत गेलो आणि कास्टिंग खूप छान झालं.
बर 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 हम्म. आणि एक प्रेक्षकांच्या मनात एक प्रश्न असतो की सिनेमाचा कास्टिंगला कास्टिंग डिरेक्टर असतो, तसं सिरियलच्या कास्टिंगचं काम नेमकं चालतं कोण, ते कोण करतं हे आपल्या प्रेक्षकांना सांग.
That is a good question. Actually casting director नसतो मालिकांमध्ये.
हां,
चॅनलच्या डोळ्यासमोर काही चेहरे असतात, काही निर्मात्यांच्या डोळ्यासमोर असतात, त्यामुळे अ, ते चेहरे डिस्कस केले जातात आणि मग योग्य काय वाटतंय त्याच्याप्रमाणे डिसिजन घेतलं जातं.
बर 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 बरोबर. आणि त्यात ही सगळी नावं आली आहेत आता जी आहेत ती.
ॲब्सोल्युटली.
आणि ह्याचं जे टायटल आहे ते खूप जबरदस्त टायटल आहे. याच नावाने एक अतिशय हिट सिनेमा मराठी इंडस्ट्रीत येऊन गेलेला आहे आणि हे रिलेट होतं प्रत्येकाला टायटल. तर हे टायटल आपण घ्यावं ही कोणाची आयडिया होती आणि हे कसं वर्क झालं पुन्हा?
सो मी अ, या आधी पण अ, अ, अजून एक दोन पत्रकार मित्रांना आपल्या सांगितलं आहे की अ, मी जेव्हा दिग्दर्शित करायचो एक मालिका ऊन पाऊस, तेव्हा स्मिता तळवलकर त्याच्या निर्मात्या होत्या आणि मला स्मिता त्यांनी सांगितलं होतं की आपल्या मालिकेचं, आपल्या चित्रपटाचं नाव जे असतं ना, त्यांनी आधी प्रेक्षकांच्या मनात घर केलं पाहिजे.
हम्म. हम्म. बर. हम्म. बरोबर.
आणि अ, आपला मराठी रसिक प्रेक्षक जो आहे ना, तो फार चोखंदळ आहे, फार सेन्सिटिव्ह आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे नाव काय आपण ठेवतो अ, त्याच्यावर फार अ, जबाबदारी असते त्या नावावर तुमच्या कलाकृतीची, आणि ते कुठेतरी माझ्या मनात कायमचं राहिलं आहे, त्या डोक्यात राहिलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे जेव्हा केव्हा अ, माझ्या चित्रपटाचे असेल किंवा मालिकांचं नाव असेल, तेव्हा अ, आम्ही भरपूर वेळ घेतो नाव अ, द्यायला एखाद्या मालिकेला.
हम्म. हम्म. हम्म.
अ, त्यामुळे आणि प्रत्येक वेळी हे असं नाव ठरल्यानंतर स्मिताताईंची फार आठवण येते.
हम्म. बरोबर. आणि तुम्ही आता आपण जिथं उभे आहोत ठाण्यात आहोत आपण, आणि तुम्ही ठाण्यात फारसं शूट करत नव्हता, आता आलायत तुम्ही परत बऱ्याच काळाने ना?
नाही, अ, भरपूर काम झालं आहे ठाण्यामध्ये. हो, म्हणजे आई को हो, आई कुठे काय करते पण ठाण्यात होतं, त्याच्या म मोलकरीणबाई पण इथे होतं किंवा ठिपक्यांची रांगोळी इथे होतं.
ओके, बर. अलीकडच्या काळात. हां, हो, ते इथंच झालेलं आहे. बरोबर बर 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 ओके.
त्यामुळे अ, भ- भरपूर अग्निहोत्र इथे होतं, त्यामुळे भरपूर काम झालं.
हम्म. म्हणजे तुमच्यासाठी हे लोकेशन खूप लकी आहे.
ॲक्च्युली स्पेस खूप छान आहे आणि भरपूर स्टुडिओज आहेत मुंबईच्या फार जवळ आहे, स्टुडिओजच्या फार जवळ असतं, त्यामुळे ते सोयीस्कर पडतं.
हम्म. बर. हम्म. बरोबर. पण मालाड आणि ठाणे एकंदरीत काही फरक आहे तुमच्या? कारण तुम्ही बऱ्याच ठिकाणी तुमचे सेट्स लागलेले असतात, तुमच्या दृष्टीने कसं असतं हे सगळं?
खरं तर हा निर्मात्याचा कॉल असतो, त्यामुळे आमच्या दृष्टीने सोयीस्कर काय, त्याच्यापेक्षा निर्मात्याचं सोयीस्कर काय आणि तो किती आरामात सुखात काम करेल त्याप्रमाणे असतं.
बर बर ओके बर त्या हां बरोबर.
म्हणजे त्यांनी जाऊन कोल्हापूरला केलं आणि आमच्याकडे एपिसोड्स पाठवले तरी आमची काही हरकत नसते.
आणि ह्याची मूळ गोष्ट आहे कोल्हापूरची, त्यामुळे प्रेक्षकांच्या मनात प्रश्न आहे की तुम्ही ठाण्यात सेट लावलाय तर त्यात रिअल किती असणार आहे आणि सेटवरचं किती असणार?
होय. सी, आपण जेव्हा एखादी मालिका सुरू करतो तेव्हा त्याचं त्याची सुरुवात किंवा त्याचा मूळ गाभा त्या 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 शहरातला असतो.
हम्म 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 बर
ही गोष्ट कोल्हापूरमधली, त्यामुळे पहिले पंधरा वीस दिवस कोल्हापूरमध्ये जाऊन शूटिंग झालं आहे.
बर
पण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे पावसाचे दिवस आहेत, कोल्हापूरमध्ये प्रचंड पाऊस असतो.
हम्म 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 हम्म
त्यामुळे काही शेताचे सीन्स आहेत, काही शेतातल्या घराचे सीन्स आहेत, जो आज सेट बघितला आहे ते कदाचित कधीकधी एवढ्या पावसामुळे किंवा वेदर कंडिशन्समुळे पॉसिबल नसतं.
बर हम्म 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 बर
आणि आपण एक दैनंदिन मालिका करत असतो, रोज आपल्याला एपिसोड्स लागतात.
हम्म बरोबर.
काही कारणामुळे शूटिंग जर थांबलं तर मग रसिक प्रेक्षक खूप आवर्जून नवीन भाग बघायला रोज बसतात.
हम्म बर
त्यांना सांगणं की आज भाग नाही आहे हे थोडंसं योग्य वाटत नाही.
हम्म बर
मुंबईत कोल्हापूरच्या मतेने कमी पाऊस असतो आणि पटकन कामं होऊन स्टुडिओपर्यंत पोचू शकतात, जेणेकरून रसिकांची अडचण होणार नाही.
हम्म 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 बरोबर.
त्यामुळे हा एक मधला दुवा काढतो आपण.
बर
वातावरण छान झाल्यानंतर परत पावसाचे दिवस गेल्यानंतर आपण परत कोल्हापूरला जाऊ.
बरोबर. आणि आता राज्य शासन कोल्हापूरची चित्रनगरी खूप चांगल्या प्रमाणात डेव्हलप करत आहे, त्यामुळे तुम्हाला आउटडोअरसाठी एक मोठा ऑप्शन तिथं उपलब्ध होणार आहे.
ॲक्च्युली कोल्हापूरमध्ये शूटिंग करायची गंमतच वेगळी आहे.
हां.
आम्ही भरपूर काम केलं आहे कोल्हापूरमध्ये, चित्रपट असू देत, मालिका असू देत, ओ टी टी शोज असू देत.
हम्म हम्म बर
तर कोल्हापूरची माणसं, कोल्हापूरचं वातावरण, कोल्हापूरमध्ये काम करण्याची एक औरच मजा आहे.
हम्म हम्म बरोबर, त्या मजा येणार आहे.
हो.
एक शेवटचा प्रश्न, ह्याची वेळ फार महत्वाची आहे. दुपारी एकची वेळ आहे, तर मला तुला विचारायचं आहे, प्राईम टाईम हा आपल्याला माहिती आहे साधारण सात ते दहा साडे दहा पर्यंत असतो. प्राईम टाईमची वेळ बदलतोयस का काय तू आता या मालिकेच्या निमित्ताने?
नाही, ॲज it is star प्रवाहाच्या दुपारचा जो एक टाईम स्लॉट आहे तो सुद्धा खूप छान करतोय.
हम्म हां
रसिका प्रेक्षकांच्या प्रेमामुळे, देवाच्या कृपेमुळे फार व्यवस्थित चालू आहे.
बर हम्म
त्यामुळे खूप मोठा रसिक प्रेक्षक वर्ग जो दुपारी टी व्ही बघतो तो आहे.
हम्म हम्म
त्यामुळे आम्हाला असं वाटलं की ही एक नवीन मालिका दुपारी एक वाजता, जिथून दुपारचा टाईम स्लॉट सुरू होतो तिथे सुरू करूया, जेणेकरून रसिकांना एक नवीन मालिका दुपारीसुद्धा बघायला मिळेल.
हम्म हम्म हा महिला प्रेक्षक डोळ्यासमोर ठेवून हा स्लॉट घेतलेला?
ॲक्च्युली जास्ती करून महिला प्रेक्षकच आहेत आपले रसिक प्रेक्षक वर्ग, म्हणजे जो बघतो टी व्ही.
<laughs> बरोबर. हो हो.
त्यामुळे असं फक्त महिला प्रेक्षकांसाठी असं काही नाही, पण ऑफकोर्स जेव्हा कामाला असतात, ऑफिसमध्ये माणसं असतात, लोक असतात, तर जास्तीत जास्त महिला वर्ग जर घरात असेल तर त्यांच्यापर्यंत सुद्धा आम्ही ह्या मालिकेद्वारे खूप छान पोहोचू शकतो.
हम्म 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 बरोबर. आणि लोकांना आणखीन एक कुतूहल असतं, हा जो तुमचा प्राईम टाईम असतो सात आठ नऊ साडेनऊ दहा पर्यंत, तर तो ठरवता कसा तुम्ही? म्हणजे कुठली नवीन सिरियल कुठल्या स्लॉटला हवी ह्याचा आधी अभ्यास केला जातो भरपूर, का तुमच्या अवेलेबिलिटी प्रमाणे तुम्ही करता ते?
ॲक्च्युली टाईम स्लॉटचा अभ्यास हा असतोच, प्रत्येक वाहिनी टाईम स्लॉटचा अभ्यास करते. त्यामुळे कोणत्या टाईम स्लॉटला आपण कोण कलाकार आणले पाहिजे, रसिक प्रेक्षकांचं लक्ष त्या टाईम स्लॉटवर किती असेल, पण मला कुठेतरी असं वाटतं की चांगली गोष्ट असेल आणि ती रसिक प्रेक्षकांच्या कम्फर्ट झोनमध्ये दाखवण्यासारखी असेल तर कोणताही स्लॉट चालतो.
हम्म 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 हम्म. हम्म. बरोबर. आणि एक आता अगदी शेवटचा प्रश्न, आता तुमचे जी स्पर्धक आहेत तेही सध्या तयार झालेले आहेत, नवीन शोज आणतायत. तुमच्याकडे एक एका नायिकेने गाजवलेली सिरियल होती, ती नायिका आता त्यांच्याकडे लीड म्हणून गेली आहे. या स्पर्धेकडे कसं बघतोयस तू?
ती नायिका आधीसुद्धा आमच्या स्पर्धकांकडे होती, त्याच्यानंतर ती आमच्याकडे आली होती.
बर
पण मला मला फार असं वाटतं की आमची स्पर्धा नाही आहे कोणाशी, आमची स्पर्धा आमच्याशी आहे.
बर बर नाही, स्पर्धा नाही, पण दुसरीकडे काय चाललंय याची कधी चर्चा करता का तुम्ही? काय?
प्रत्येक वेळी करतो, कारण का आपण एका व्यवसायात आहोत आणि आपला व्यवसाय कसा वृद्धिंगत होत राहावा, कसा चांगला चालावा ह्याच्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या गोष्टींच्या चर्चा कराव्या लागतात.
ओके. हम्म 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 बर हम्म
पण पुन्हा मी म्हटल्याप्रमाणे की आमची स्पर्धा आमच्या कोणत्या तरी वेगळ्या वाहिनीवर असण्यापेक्षा आमची स्पर्धा स्वतःशी आहे.
हम्म हम्म
आपण जास्तीत जास्त चांगलं काम कसं करत राहावं, आपल्या मालिका रसिका प्रेक्षक जास्तीत जास्त कसे बघत राहतील ह्याच्याकडे कल आहे.
हम्म हम्म हम्म
राहता राहिला प्रश्न आमचे कलाकार स्पर्धकांकडे गेले किंवा स्पर्धकांचे आमच्याकडे आले, तर मला असं वाटतं मराठी सृष्टी एक आहे आणि फार मोजके कलाकार आहेत जे नाटकातसुद्धा कामं करतात, चित्रपटसुद्धा कामं करतात आणि मालिकांमध्ये सुद्धा कामं करतात.
हम्म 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 बर
त्यामुळे मला असं वाटतं की कोणत्याही कलाकारावर असा धब्बा किंवा स्टॅम्प नको असायला की हा आमचा आहे किंवा हा तुमचा आहे.
हम्म हम्म
रसिक प्रेक्षकांसमोर मराठी करमणूकमध्ये तो कलाकार कुठेही दिसला तरी तो आपलाच आहे.
हम्म हम्म आणि अशी आत्ता की इंडस्ट्रीत चर्चा आहे, बिग बॉस जे नवीन सुरू होणार आहे त्यात तुझेही काहीतरी लीड्स किंवा इनपुट्स घेणार आहेत असं आम्ही ऐकतोय.
ही बातमी आत्ता मला तुझ्याकडनं मिळते, मला ह्याच्याबद्दल काही माहिती नाही आहे, त्यामुळे ह्याच्यात काही असेल तर मी कळवीन तुला.
आमच्या कानावर चर्चा आलेल्या आहेत या, म्हणून म्हटलं एक तुझ्याच तोंडून ऐकावं ते.
नाही आम नाही नाही माझ्यापर्यंत तरी काही बातमी नाही.
ओके, खूप छान. मला वाटतं की सतीश, खूप महत्त्वाची सिरियल आहे, एक नवीन टाइम स्लॉटला तुम्ही आणताय आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
Thank you, thank you so much.
पुन्हा भेटू नवीन मालिकेच्या निमित्ताने.
नक्की भेटूया, खूप मजा येते नेहमी तुझ्याशी बोलताना.
धन्यवाद. Yes, thank you so much.
Thank you, thank you.